जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी पक्षाची भूमिका समजून घेण्यासाठी आणि जिल्हा परिषदेच्या निमित्तानं मुलाखती घेण्यासाठी पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख संदीपजी वरपे साहेब, त्याचप्रमाणे akole तालुक्यातील राष्ट्रवादीचे युवा नेते अमितदादा भांगरे, विनोदजी हांडे, सुरेशजी खांडगे सर, आर के उगले, बाळासाहेब भांगरे आणि सर्वच पक्षातले प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. संदीप भाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही मुलाखती संपन्न केलेल्या आहेत. तालुक्यातील सर्वच गटांच्यामधून, गणांच्यामधून अतिशय उत्साही वातावरणामध्ये सर्वच उमेदवारांनी मुलाखत दिलेल्या आहेत आणि मुलाखती घेताना देताना एक जो आम्हाला सगळ्यांच्यामध्ये विश्वास वाटला तो विश्वास असा होता की ह्या तालुक्यामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. ह्या तालुक्यात विधानसभा जेव्हा झाली त्या विधानसभेच्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्य हे पवार साहेबांच्या पक्षाला मिळालेलं आहे. तांत्रिक जरी आमचा पराभव झालेला असला तरी देखील ह्या लोकांची जनभावना जी आहे ती सातत्यानं गेले चाळीस वर्षापासून पवार साहेबांच्या सोबतची आहे आणि म्हणून याही निवडणुकीच्यामध्ये पवार साहेब गटाला निश्चित यश मिळेल अशा प्रकारची भावना लोकांच्यामध्ये आम्हाला जाणवली. ह्या तालुक्यामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून अनेक अनेक कामं झालीत. त्यामध्ये आगस कारखाना उभा करण्याचं काम असेल, पाणी अडवण्याचं काम असेल, त्या ठिकाणी आदिवासींना नऊ टक्के आरक्षण जे दिलं गेलं ते आदरणीय पवार साहेबांच्या काळातच दिलं गेलं. त्याचप्रमाणे मंडल आयोग लागू करण्याचं काम ह्या देशात राज्यामध्ये पहिल्यांदा पवार साहेबांनी केलं आणि म्हणून अनेक कामं पवार साहेबांनी सांगता येतील का तालुका बांधण्याचं काम पवार साहेबांनी केलं आहे. म्हणून पवार साहेबांचा एक वेगळा विश्वास ह्या तालुक्याचा आहे. म्हणून जरी विधानसभेला या ठिकाणी पराभव झालेला असला तरी देखील ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्हाला खात्री आहे की त्या पराभवाचं शल्य लोकांच्या मनामध्ये जे आहे ते निश्चितपणे भरून काढतील अशा प्रकारची भावना या तालुक्यातली आहे. ह्या राज्यामध्ये शेतकरी अडचणीत आहे, तालुक्यातला शेतकरी अडचणीत आहे. सातत्यानं पवारसाहेबांचा विचारच असा राहिलेला आहे की ह्या तालुक्यातला शेतकरी जगला पाहिजे, वाढला पाहिजे अशा प्रकारची भूमिका पवारसाहेबांची आहे. म्हणून आपण बघत असाल कांद्याची परिस्थिती असेल, दुधाची परिस्थिती असेल, सोयाबीनची परिस्थिती असेल, अतिवृष्टी झाली, पंचनामे फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारनं केलं, परंतु या सरकारनं त्या ठिकाणी मदत देण्याचं काम लोकांना केलेलं नाही.
कर्जमाफीची घोषणा करण्यास केली, विधानसभेला मतं मिळवली, परंतु कर्जमाफी सरकार करत नाही. लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी पैसे देण्याचं काम हे सरकारनं केलं. आज अनेक लाडक्या बहिणी वंचित आहेत की त्यांना पैसे मिळत नाही. अनेक खोटं बोलणारे सरकार ह्या राज्यामध्ये आलेलं आहे आणि हे लोकांनी पुरतं ओळखलेलं आहे. म्हणून आता ह्या सरकारला जी वेळ आलेली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून की धडा शिकवण्याची, ती निश्चितपणानं या ठिकाणी लोक धडा शिकव शिकवतील अशी आमची खात्री आहे. म्हणून ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होते आहे आणि या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं आमची खात्री आहे की ह्या तालुक्यामधली जनता इतकी सक्षम आहे, पुरोगामी विचाराची आहे, इथं जातीवादाला थारा न देणारी जनता आहे. त्यामुळे निश्चितपणानं ह्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये चांगल्या मोठ्या फरकानं विजय होईल अशा प्रकारची खात्री आम्हाला या ठिकाणी झाली आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.